समाजामध्ये काही माणसं किती क्रूर असतात आणि ते निर्दयी देखील असतात हे काही घटनांवरून दिसून येतं. एखाद्याचा जीव घ्यायचं झालं तर त्याला इतका छळ करून मारतात की बघणाऱ्याच्या देखील अंगावर काटा येतो. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. धुळ्यातील एका जवानाने आपल्या प्रेमाचा अडसर बनणाऱ्या पत्नीला विषारी इंजेक्शन देऊन मारलं, तर जीव जाण्यासाठी दीड तास वाट बघितली आणि मग तिला दवाखान्यात नेलं. तिला मारलं ही समोर दिसणारी घटना आहे. मात्र तिचा नवराच नव्हे तर घरातील सासू सासरे आणि नणंद देखील तिचा छळ करत होते. धुळ्याच्या वक्रतुंड विहाराच्या साई शिल्प येथे राहणाऱ्या सैन्य दलातील लिपिक कपिल बाळू बागुल वय त्रेचाळीस याने पत्नी पूजा बागुल वय अडोतीस याला पेस्टिसाइड हे विषारी इंजेक्शन देऊन तिची हत्या केल्याचं उघड झालंय. हे इंजेक्शन दिल्यावर त्यानं बायकोच्या मरणाची वाट तब्बल दीड तास बघितली आणि मग तिला दवाखान्यात घेऊन गेला. खरं तर या घरात मृत्यू ओशाळला होता तर नीतीने मान टाकली होती, असंच या गोष्ट घटनेवरून म्हणावं लागेल. कारण विषारी इंजेक्शन दिल्याने पूजाचा मृत्यू सहज आणि सरळ झाला नव्हता, तर तिच्या वेदना आणि तिची होणारी तडफड बघून जरा सुद्धा नवऱ्याला घाम फुटला नाही. पत्नी पूजाला एवढ्या निर्दयपणाने का मारला असावं हा प्रत्येकाच्या मनात येणारा प्रश्न आहे. पण मित्रांनो, शेण खाणाऱ्या नवऱ्याला आई वडिलांची साथ मिळाली आणि प्रेयसीची सोबत मिळाली, त्यामुळे अर्धांगिनीची किंमत शून्य झाली होती. पूजा आणि कपिलचे लग्न दोन हजार दहा साली झालं. कपिल सैन्य दलात लिपिक या पदावर काम करत होता. घरातील संपूर्ण वातावरण हे चांगलं होतं. कपिलच्या जीवनात अचानक प्रज्ञा आली आणि पूजाच्या घर मंदिरातील आनंदाचा दिवा अचानक विझला. रोज तिचा त्यानंतर छळ होऊ लागला. मागील काही दिवसांपूर्वी फ्लॅट घेण्यासाठी माहेरकडून पैसे आणण्याचा तगादा देखील लावला गेला. मात्र माहेरचे लोक गरीब असल्यानं त्याची पूर्तता केली नाही. काही दिवसांपूर्वी कपिलचे आणि प्रज्ञा कडिले हिचे अनैतिक संबंध असल्याचे पूजाला समजले. यावरून दोघात वाद होऊ लागला. याच रागातून कपिलने काल पूजाला पेस्टिसाइड हे विषारी इंजेक्शन दिले, त्यामुळे तिचा तडफडून मृत्यू झाला. मात्र तिचा मृत्यू होईपर्यंत तब्बल दीड तास तो तिच्या मृत्यूची वाट बघत राहिला. जीव गेल्यानंतर त्याने पूजाला दवाखान्यात नेले, तिथे डॉक्टरांनी मृत घोषित केलं.
कपिल हा सैन्य दलात काम करतो, त्यामुळे त्याला माहित आहे की ही आता पोलीस केस होणार आणि तिचं पोस्टमार्टम केले जाणार. त्यामुळे त्याने तिचा मृतदेह तसाच घरी आणला आणि अंत्यविधीची तयारी सुरू केली. मात्र तिचा भाऊ भूषण महाजन हा तिथं आल्याने त्याने पोलिसांना बोलावले. पोस्टमार्टम झाल्यानंतर सर्वांना समजले की तिला विषारी इंजेक्शन देऊन मारले. तोपर्यंत तो सांगत होता की तिनं विषारी औषध पिलंय, त्यामुळे तिचा जीव गेला. जगातील काही कुटुंबात हत्या झाल्या आहेत, मात्र इतक्या क्रूरतेच्या कळस गाठणाऱ्या कपिल बागुलला या घटनेमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा देखील कमी पडेल अशी चर्चा धुळ्यातून जनतेतून व्यक्त होत आहे.